छत्रपती शिवाजी महाराज की जय भी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा त्यांना मी विनम्र अभिवादन करतो त्याचबरोबर आद्य क्रांतिकारक रायाजी ठाकर यांना विनम्र अभिवादन करतो क्रांतिपुत्र बिरसा मुंडा यांना विनम्र अभिवादन करतो आणि जागतिक दिनाच्या मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो खरं म्हणजे आजच्या या जागतिक दिनाला उपस्थित एक भव्य रॅली या ठिकाणी काढली आणि या रॅलीमध्ये कुठही जागा नव्हती रस्त्यावरही नव्हती बाल्कनीत पण नव्हती टेरिसवर पण नव्हती सगळीकडे माणसात माणसं होती आणि या आदिवासी बांधवांचा महाजनसागर पाहून खऱ्या अर्थाने मला वाटलं मी थोडा उशिरा आलो अगोदर यायला पाहिजे होतं हा सगळा नजारा आणि तुमचं प्रेम पाहायला पण जिल्ह्यात देखील अंबरनाथमध्ये दे, कोर्टाचं उद्घाटन होतं उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती लोक आले होते आणि ते देखील काम महत्वाचं करून मी तुमचं दर्शन घ्यायला इथं आलो आजच्या या जाहीर सभेला उपस्थित आपले जॉईंट किलर आमदार अमोल खताळजी दुसरे आपले आमदार ज्याने प्रस्थापितांच्या विरुद्ध लढा दिला आणि सर्वसामान्य गोर गरीब कुटुंबातला आमदार निवडून आला ते आमदार विठ्ठलराव लंगेजी डॉक्टर जालिंदर बोर तुमचे मार्गदर्शक आहे कमलाकर कोते जगन देशमुख आपल्या आयोजकांमध्ये आहे ना त्यांचं नाव बाळासाहेब बोर सुशांत गजे संजय वागचोरे शर्मिला येवले रोहिदास जाधव जावेद जागीरदार सुभाष येवले महेश देशमुख व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर जेवढी नावं दिली ती सगळी वाचलेली आहेत मी आता माझी काही चूक नाही त्याच्यामध्ये आणि आज खऱ्या अर्थाने हे मोठं आयोजन केलं ते आदिवासी युवा सम्राट मारुती मेंगा युवा हृदय सम्राट आहे ना बाबा आहे ना मजबूत आहे आणि म्हणून गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीचा उल्हास जल्लोष मोठा होता गेल्या वर्षी देखील इथल्या लोकांनी मला सांगितलं की गेल्या वर्षी देखील अशीच रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती परंतु तुम्हीच तुमच्या मागच्या वर्षाचं रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे आणि या वर्षी जागतिक आदिवासी दिन उत्साहात आपण साजरा केलेला आणि म्हणून मी या ठिकाणी व्यासपीठावर असलेले उपस्थित सर्व मान्यवर माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी या सर्वांना मनापासून मी वंदन करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो खरं म्हणजे मेंगाळ आपला मारुती याने प्रचंड मोठा उत्सव साजरा केला पण गाडीतून येताना पण आणि रथातून येताना पण आणि त्याच्या भाषणामध्ये पण जगन देशमुख याचं नाव घ्यायला काय ते विसरले नाही आणि ज्यांनी ज्यांनी याला यशस्वी केलं त्या सर्वांचे आभार मारुती मेंगाळ यांनी मानलं खरा कार्यकर्ता कसा असतो हा मारुती मेंगाळ यांनी दाखवून दिलेला आहे आणि आदिवासी समाजाच्या बद्दल किंबवना इतर समाजाच्या बद्दल देखील त्याच्या भावना संवेदना त्यांनी दाखवलेल्या आहेत आणि म्हणून माझ्या लाडक्या आदिवासी बांधवांची भगिनींची ताकद पहावी तर या अकोल्यात यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो इथं आदिवासी पण आहेत इतर समाजाचेही आहेत बहुजन समाज सगळा या ठिकाणी आज या सर्व क्रांतीवीरांना नमन करायला आला आहे वंदन करायला आला आहे आणि म्हणून मी सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो पंढरपूरला जसे लाखो वारकरी जातात भक्तजनांची मांदियाळी असते तशी जी आदिवासींची मांदियाळी आज आद झाली आहे तर बहुजन समाजाची मांदियाळी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून अकोला हा आजच्या दिवशी आदिवासींची पंढरी झालेला आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा शिल्पकार आमचा मारुती तरुण ताजा दमाचा एक युवक या ठिकाणी तुमचं नेतृत्व करतोय याचा मला देखील सार्थ अभिमान आहे आणि मग अशी मारुतीने जे जे काही सांगितलं अरे बाबा मी उपमुख्यमंत्री तर आहेच पण तुमच्या शिवसेना पक्षाचा प्रमुख आहे त्यामुळे तुम्हाला इतर कुणापासूनही त्रास होणार नाही अडचण होणार नाही याची काळजी याची जबाबदारी माझी आहे आणि म्हणून ती व्यवस्था देखील तुम्हाला झालेली पाहायला मिळेल हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो शेवटी हा पक्ष मालक आणि नोकराचा नाही आहे हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आणि म्हणून हे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा सहकार्यांचा पक्ष आहे जो काम करेल तो पुढं जाईल आणि जो काम करणाऱ्याला खोडा घालेल त्याला देखील व्यवस्थितपणे बाजूला केलं जाईल कारण मला काम करणारा कार्यकर्ता आवडतो काम करणारा म्हणून आपण बघता जेव्हा जेव्हा महापूर येतो इर्षाळवाडीच दुर्घटना होते त्या त्यावेळेस हा एकनाथ शिंदे स्वतः जातीने तिथे उभा राहतो लोकांना मदत करतो माझ्या लडक्या बहिणींचा भावांचे आश्रू पुसतो आणि म्हणून मारुतीने सांगितलं कुठली ती वाडी ते माळुंगे सोनाळवाडी या ठिकाणी जी जी काही काम राहिलेली आहेत ती देखील आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही पुनर्वसनाचं जे काम आहे कारण शेवटी ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी लँडस्लाइड होतोय ज्याची दरडी कोसळतात त्या ठिकाणच्या लोकांचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे सरकारची भूमिका ही सरकारची भूमिका आहे आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने नऊ ऑगस्ट आणि क्रांती दिन पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे या रक्षाबंधनाचं पण मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या लाडक्या बहिणींनाही शुभेच्छा त्यांना लाडक्या भावानाही रक्षा बाका राख्या बांधणार तुम्हालाही शुभेच्छा आणि क्रांती दिवसाच्या देखील शुभेच्छा खरं म्हणजे या दिवशी महात्मा गांधी यांनी इंग्रजांना चले जाव चले जावचा नारा दिला युनोने हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केला आणि म्हणून त्या ठिकाणी अकोले हे आदिवासींचं माहेर घर आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज जो काही जनसागर पाहिला समाधान वाटलं आनंद झाला आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आदिवासी आपल्या काळ्या आईची लेकरं आहेत आदिवासी दिन हा या आदिवासी समाजासाठी दसरा आणि दिवाळी आहे आणि म्हणूनच आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी आपण आज आपली संस्कृती आपली परंपरा तिथं देखील आपली कला दाखवली संस्कृती आपली परंपरा आणि आपला अभिमान आपलाच भाऊ आहे आणि म्हणून आपली भूमी आपला सन्मान हा मंत्र घेऊन या ठिकाणी आपण पुढे निघालेला आहात त्यामुळे आपल्याला थांबवणारी जगामध्ये कोणती आता शक्ती नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणूनच मागासलेले मा आपले आदिवासी पाड्यांवर राहणारे या ठिकाणी समाजाच्या मुख्य प्रवाहात आले पाहिजे समाजाच्या बरोबरीने पुढे गेले पाहिजे ही भूमिका आपल्या राज्य सरकारची पण आहे आणि केंद्र सरकारची पण आहे आणि आदिवासी समाजाला सशक्त करण्याचा विडा संकल्प या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी उचललेला आहे आणि म्हणून केंद्र सरकारने देखील अनेक योजना आदिवासी समाजासाठी या ठिकाणी सुरू केलेल्या के आहेत आणि म्हणून गेल्या अकरा वर्षात गरीब कल्याणाचा अजेंडा घेऊन या ठिकाणी यशस्वी करून दाखवला देशाच्या बजेटमध्ये आदिवासी समाजासाठी पाच पट आर्थिक तरतूद वाढवण्याचं काम केंद्र सरकारने केलं आदिवासी ना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी जुन्या कायद्यांमध्ये बदल घडवून टाकला आदिवासी कायम आदिवासी ठेवलं पाहिजे हे काँग्रेसचं धोरण बदलून टाकलं आणि आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये मध्ये आणण्याचं काम या ठिकाणी केलं आदिवासी समाजाच्या आपल्या भगिनी द्रौपदी मुर्मू मॅडम यांना या देशाच राष्ट्रपती पद पत दिलं जे सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती पद ही कोण आहे तर आदिवासी आमची बहीण द्रौपदी मुर्मू मॅडम हा इतिहास आहे आणि म्हणून राष्ट्रपती म्हणून आपल्या आदिवासी मुर्मू ताईंच्या समोर देखील काँग्रेसने उमेदवार दिला त्यांना देखील अपमानित केलं परंतु क्रांति वीर क्रांती पुत्र बिरसा मुंडा यांचा जन्म जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा होतो तो, तो देखील प्रधानमंत्री मोदीजींनी साजरा सुरू केला आदिवासी समाजाला या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि ब्रिटिशांविरुद्ध या आदिवासी लढवायांनी लढा दिला हे कायम या महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच्या लक्षात राहिलं पाहिजे म्हणून हा आदिवासी गौरव दिन जनजातीय गौरव दिन साजरा होऊ लागला ही दे ही देखील काळाची गरज होती आणि म्हणून लोकसभेमध्ये संविधान बदलणार आदिवासींचं आरक्षण जाणार हे खोट फेक नॅरेटिव्ह पसरून आदिवासी समाजाची दिशाभूल केली परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ पालकमंत्री सगळ्यांचं वाटप करून टाकलं त्याने म्हटलं आता विधानसभा जिंकणार कुणाला म्हणाले याला जेलमध्ये टाकतो त्याला जेलमध्ये टाकतो बर्फाच्या लादीवर झोपवतो हे सगळं बोलले परंतु माझ्या आदिवासी समाजाने माझ्या लाडक्या बहिणींनी माझ्या लाडक्या भावांनी त्यांची सगळे चारी मुंड्या चित करून टाकले आणि त्यांना खरी पाठवून दिलं आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगतो पद येतात पद जातात पुन्हा येतात परंतु या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडक्या भाऊ ही नवी ओळख मिळाली ही मला सगळ्यात मोठी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आजचा दिवस अतिशय मोठा आहे अतिशय महत्वाचं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला खात्री देतो मी तुम्हाला शब्द देतो की शिवसेना कधीही या ठिकाणी आपल्या आदिवासी समाज लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींना पण सांगून ठेवतो लाडकी बहीण योजना सुरू केली त्या विरोधक म्हणाले चुनावी चुना हे खोटी खोट आश्वासन आहे परंतु एकनाथ शिंदे देवेंद्रजी अजितदादा यांनी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली तुम्हाला मी सांगतो कोणी किती काही म्हटलं किती आपोआप पसरवलं विरोधकांनी तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही आणि आम्ही अनेक घोषणा केल्यात वचन दिलेली आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील आम्ही म्हणालोय आणि म्हणून सांगतो हे शब्द देणार सरकार आहे शब्द पाळणार जे जे काही आम्ही बोललोय ते ते टप्प्या टप्प्याने आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही कारण शेतकरी आमचा मायबाप आहे अन्नदाता मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या निधीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मोबदला इतर योजना शेतकरी सन्मान योजना पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपल्या महायुती सरकारने वाटले शेतकऱ्यांना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी असं झालं नव्हतं आणि तुम्ही देखील भर भरून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला आदिवासी समाजाने दिला लाडक्या बहिणींनी दिला लाडक्या शेतकऱ्यांनी लाडक्या आणि दोनशे बत्तीस विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐशी पैकी दोनशे बत्तीस आमदार तुम्ही निवडून दिले तुम्ही निवडून दिले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाला नव्हतं हा इतिहास तुम्ही घडवला विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता एवढा आकडा देखील तुम्ही ठेवला नाही म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आमची जबाबदारी आहे आम्ही गोर गरीब जनतेसाठी आमचा जन्म झाला सोन्याचा चमचा घेऊन आमचा जन्म झाला नाही पण या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहे एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होतो तुम्हाला अजम होत नाही तुम्हाला पोटात दुखतय पोटदुखी दुखी होते रोज शिवाय आरोप देता परंतु हा एकनाथ शिंदे आरोपाला कामाने उत्तर देणार टीकेला टिकेन नाही कामाने उत्तर देणार आणि म्हणूनच अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती तुम्ही झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दिली मग मारुती म्हणाला की आहे हे उठाव करणाऱ्यांचं तालुका आहे बंड करण्याचा तालुका आहे आणि म्हणूनच जेव्हा अन्याय झाला जेव्हा शिवसेना जो काँग्रेसच्या जोकडात बांधायला घेतली त्या एकनाथ शिंदेने बंड केलं उठाव केला दोन हजार बावीस साली या राज्यातलं सरकार पलटवून उलटवून टाकलं तक्ता पलट केला टांग पलटी घोडे फरा आणि या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनी भावांनी ल, एकना ते स्वीकारलं एकनाथ शिंदे ऐंशी जागा लढला साठ जागा जिंकल्या आहे माझे दोन आमदार इथे बसले आहे आणि ज्यांनी आमच्यावर टीका केली म्हणाले एकही आमदार निवडून येऊ देणार नाही त्यांनी शंभर लढवून वीस आले मी म्हणालो देवेंद्रजी आणि आम्ही दोघच मिळून तेव्हा आम्ही दोघच होतो पहिल्या भाषणात मी सांगितलं येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही म्हणता एकही निवडू देणार नाही मी म्हणतोय पडू देणार नाही आणि दोनशे राहणार नाही आता शेती करायला ना शिंदे गावाला जाई दोनशे बत्तीस आले ना आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आद, हा आदिवासी जो आहे आदिवासी जल जंग जंगल जमीन याचा संरक्षण करतो पर्यावरणाचं संरक्षण करतो।, करतो या ठिकाणी आणि म्हणून आदिवासी समाज जो आहे आदिवासी समाज वाड्या पाड्यांवर राहणार आहे मग अशी मारुती मेंगाळ यांनी सांगितलं त्यांनी माझ्याकडे या ठिकाणी सांगितलं आदि खरं म्हणजे आदिवासी हा का राजा कोण आहे जंगलाचा राजा हा आदिवासी आहे हा भूमिपुत्र आहे हा या ठिकाणी जंगलाचं रक्षण करतो पर्यावरणाचं रक्षण करतो त्यामुळे तुम्ही जे म्हटलंय की या ठिकाणी खरं म्हणजे तुम्हाला आरक्षण हे राज्यघटनेने घटनेने दिले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या राज्यघटनेने दिलेला आहे एस सी आणि एस त्यामुळे तुम्हाला तुमच्या ताटातलं काढण्याचं काम कधी सरकार करणार नाही ज्या समाजाला आवश्यक आहे ज्याला मिळालं पाहिजे त्याला अधिकच आरक्षण वेगळ्या पद्धतीने आरक्षण देण्याचं सरकार धोरण घेऊ शकतं परंतु तुमच्या ताटातलं काढून दुसऱ्याला देण्याचं काम सरकार कधी करणार नाही केलं नाही आणि मग आम्हाला सगळे समाजाला सोबत घेऊन जायचं आहे पण कुठल्याही समाजावर अन्याय आम्हाला करायचा नाही ही भूमिका सरकारची आहे आणि म्हणून आज तुम्ही मग सांगितलं की सहा नऊ ऑगस्ट जागतिक स्तरावर या सणाचा दर्जा देऊन शासकीय सुटी जाहीर करा म्हणून सांगितलं आहे पेसा कायदा आदिवासींच्या पारंपरिक का अधिकारांना कायदेशीर मान्यता देण्याचा विषय केला आहे महाराष्ट्रातल्या शासकीय आश्रम शाळा वर्ग तीन वर्ग चार या कर्मचाऱ्या संदर्भात राज्य शासनाने काढलेले बाह्यस्तोत भत्री भरतीचे पत्र रद्द करून पूर्वीप्रमाणे करा हा एक मुद्दा तुम्ही दिलेला आहे महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या ताब्यात कसात असलेल्या वनजमिनी वनपट्टे त्यांच्या नावावर झाले पाहिजे ही एक मागणी आहे त्याचबरोबर महाराष्ट्रातील अंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी यांचं मानधन वाढवावं मानधन तत्वावर त्यांना नियुक्ती द्यावी माळुंगे सोन सोंगाळवाडीचं तर मी बोललेलो आहे हे सर्व जे काही निवेदन आहे या बाबतीमध्ये मी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि संबंधित सर्व लोक यांच्याशी चर्चा करून यावर देखील आपण निर्णय घेऊ सरकार सकारात्मक आहे सरकार या ठिकाणी तुमच्या बाजूच आहे आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण सर्वसामान्यांना दोन स्मारक आहेत राघोजी भांगरे, भांगरे आणि राया ठाकर या दोघांचे जे स्मारक आहे हे मारुतीचं म्हणणं आहे ते त्याचा स्मारकाचं सुशोभीकरण करायला पाहिजे त्याला जेवढे पैसे लागतील ते, ला ते देण्याचं काम आपलं सरकार करेल तिथं कुठेही पैसे कमी पडणार मी मुख्यमंत्री असताना दोन हजार कोटी रुपये या मतदारसंघात या तालुक्याला देणार आहे ना शिंदे आणि म्हणून या ठिकाणी मी हे तर आपले क्रांती सूर्य आहे खरं म्हणजे हे आपल्या स्वा स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढा दिला ते त्यांचं उचित स्मारक झालं पाहिजे सरकारची भूमिका आणि म्हणून तिथेही कुठेही सरकार मागे राहणार नाही आणि जे जे काही आपण मला निवेदनं दिलेली आहेत ही कुठं आणखी क्रांतीवीर रांगोज राघोजी भांगरे यांच्या जन्मदिना ठिकाणी जन्मभूमीत तिरंगा ध्वजारोहण होण्यासंदर्भात देखील एक मागणी केलेली आहे खरं म्हणजे हा अभिमान आहे सरकार आपल्या पाठीशी आहे त्यामुळे क्रांतीवीर राघोजी भांगरे सारखेल क्रांतीवीर यांच्यामुळे आपण आज सगळे सण उत्सव साजरे करतो आणि म्हणून तिरंगा हा फडकलाच पाहिजे अभिमानाने फडकला पाहिजे यासाठी जे जे काही करायचं ते आपण करू आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने आज आपण जे काय मारुती मेंगाळ तुम्ही आपल्या सर्व लोकांनी जे काय आयोजन या ठिकाणी केलंय हे अद्भुत आयोजन आहे अतिशय भव्य दिव्य मला वाटतं पुढच्या वर्षी तुमचाच रेकॉर्ड तुम्हीच मोडू शकता दुसरा तिसरा कोणी मोडू शकत नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आप मला अशी सांगितलं जल जंगल जमीन पर्यावरणाचा रक्षण करणारा हा आदिवासी आहे आदिवासी हमारा गर्व है आदिवासी हमारा गर्व है आदिवासी हमारी शान है आदिवासी ही इस देश का स्वाभिमान है आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या लाडक्या बहिणींना परत एकदा रक्षाबंधनच्या मनापासून शुभेच्छा देतो काळजी करू नका तुमचा लाडका भाऊ तुमच्या सोबत आहे लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही बंद होणार नाही हे पुन्हा एकदा सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराज जय आदिवासी जय आदिवासी आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहतर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस